नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. गेले चार पाच दिवस सुरू असणाऱ्या परंतु गेल्या दोन दिवस तीन दोन तीन दिवसापासून अतिमुसळधार पडणाऱ्या या पावसामुळं जिल्हाभरातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले. सध्याच्या घडीला राधानगरीतील तिन्ही धरणांसह जिल्हाभरातील सर्वच धरणं ओसंडून वाहत आहेत आणि जर एकूण पाहिलं तर आत्ताच्या घडीला राधानगरी, काळम्मावाडी, तुळशी, कोयना आणि वारणा अशा सर्व प्रमुख धरणांमधून जर विसर्ग जर पाहिला तर जवळपास एक लाख एकोणतीस हजार क्युसेकचा विसर्ग सध्या जिल्हाभरातील नद्यांमधून सुरू आहे. त्यातच या पडणाऱ्या अतिमुसळधार पावसामुळं यामध्ये पूरपरिस्थिती बिकट होण्याची चिन्ह आहेत. सध्याच्या घडीला पंचगंगा इशारा पातळीकडे वाटचाल करते आहे. आज सकाळपासून राधानगरीचे सेवाद्वार उघडून मोठ्या प्रमाणात विसर्ग होणार आहे अशी बातमी व्हायरल होते आहे, परंतु असं काही होणार नाही, ही अफवा आहे. त्यामुळं यावरती विश्वास ठेवू नका. सध्या या घडीला राधानगरीतील सात स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. यामधून दहा हजार क्युसेकचा विसर्ग आणि जे मोहिते पॉवर हाऊस आहे यामधून पंधराशे क्युसेक्स असा एकूण अकरा हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग राधानगरीमधून सुरू आहे. आणि या व्यतिरिक्त सेवाद्वार उघडणार आहेत आणि त्यातून मोठ्या प्रमाणात विसर्ग होणार आहे अशी एक अफवा पसरली आहे. ही शंभर टक्के अफवा आहे आणि यावर विश्वास ठेवू नये. जिल्हाभरातील वातावरण सध्या तरी जैसे ते आहे. म्हणजे राधानगरीचं धरणाचं जर बघितलं तर आज सकाळपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत जवळपास नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळं वा त्या ठिकाणची पाणीपातळी आहे ती जैसे ते आहे. सुदैवानं वाढलेली नाही, परंतु दुर्दैवानं कमी देखील झालेली नाही. त्यामुळं नागरिकांनी कटाक्षानं सतर्कतेनं राहण्याची आवश्यकता आहे असं आवाहन धरण प्रशासनाकडून केलेलं आहे. वाढलेल्या नद्यांच्या पाणी पातळीमुळं जिल्हाभरातील सत्तावीस मार्ग बंद आहेत. या पर्याय या मार्गावरील बंद असणारी वाहतूक पर्यायी रस्त्यावरून वळवलेली आहे, परंतु तरी देखील वाढणारा मुसळधार पावसामुळे वाढणारी पाणी पातळी पाहता आणखीन रस्ते पाण्याखाली जाऊन बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ज्यांना प्रवास करायचा आहे त्यांनी अगोदर माहिती घेऊनच त्या मार्गावरून प्रवास करावे, कारण कोणत्याही क्षणी पाण्याची पातळी वाढू शकते. सध्या घडला पावसाचा जोर कमी असला तरी देखील निसर्ग आहे, निसर्गाचा कोणताही भरोसा देता येत नाही. कधीही पाणी वाढू शकतं, कधीही पाऊस चालू होऊ शकतो. त्यामुळं नागरिकांनी नदीकाठच्या गावातील नागरिकांबरोबरच जिल्हाभरातील सर्वच नागरिकांनी सतर्कता बाळगणे गरजेचं असल्याचे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलेलं आहे. साधारण जिल्हाभरातील जर परिस्थिती बघितली तर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम या पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पंचगंगा इशारा पातळी ओलांडल्यानंतर धोका पातळीकडे वाटचाल सुरू करते. त्यावेळी ज्या ज्या गावांना शिफ्टिंगची आवश्यकता असते त्या ठिकाणी संबंधित गावांना सूचना दिलेल्या आहेत आणि गरज पडल्यास शिफ्टिंगची व्यवस्था देखील केलेली आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.